नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मॅथ्समधले शब्द वाचायला तुम्हाला जड जातात का? मॅथ्समधले शब्द वाचणं जितकं आवश्यक आहे तितकंच महत्त्वाचं असतं की तो शब्द काय सांगतो आहे. आज आपण या पहिल्या भागामध्ये मॅथ्सचे काही 15 शब्द घेतलेत. हे शब्द आपण वाचायला पण शिकणार आहोत आणि वाचत असताना एक्झॅक्टली त्याचं मिनिंग काय आहे ते पण समजून घेणार आहोत. सो बघा, पहिला शब्द आहे येस, थोडासा मोठा आहे, वेळ घ्या. येस, हा पहिल्यांदा तुम्ही काय वाचलात? येस, कुवा. नेहमी लक्षात ठेवा, क्यूच्या पुढे यू आला की तो सायलेंट होतो आणि जनरली त्या एचा आवाज क्यूच्या जोडीला जेव्हा येतं तेव्हा तो आपण जनरली ऑ असं करतो. काही वेळा तो ॲ असा आवाज असतो, पण ॲ आवाज कमी आहे, मोस्टली क्वा क्वा, सॉरी इथे RI हवा आहे. ओके, क्वा ड्री, क्वा ड्री ल्या, टला ER लागला म्हणजे टर आणि अल, सो टर आणि हा ल, अल. सो क्वाड्रिलॅटरल, I hope की हा शब्द तुम्ही बरोबर वाचलाय. क्वाड्रिलॅटरल म्हणजे काय? क्वाड्रिलॅटरल म्हणजे चौकोन, ज्याला चार बाजू असतात असा कुठलाही, अशी कुठलीही फिगर क्वाड्रिलॅटरल. मग त्याच्यामध्ये आयत पण येतं, रेक्टँगल येतं, स्क्वेअर येतं, सगळ्याच प्रकारचे येते. येस, पुढचा शब्द, व्हेरी गुड, प्या र ल, पॅरलल. सो बरीच मुलं पॅरलल म्हणजे समांतर, बरीच मुलं पॅरलल किंवा पॅरेलाल, पॅरेलाल पण म्हणतात काही जण, नाही का? तुम्ही म्हणत नसाल I hope, but parallel, parallel म्हणजे समांतर. येस, प ली, वाय जो आहे ना, वायला वेगवेगळ्या तऱ्हेने वाचलं जातं. वायचा एक आवाज असतो वेलांटी, पॉलीगॉन. पॉलीगॉन म्हणजे काय तर बहुभुज, ज्याला अनेक साईड्स असतात, जसं आपण षटकोन म्हणतो नाही का, हेक्झॅगॉन, हेक्टॅगॉन, पेंटॅगॉन. सो हे सगळेच कुठली पण चौकोनाकृती, त्रिकोण हे कोणीही हे पॉलिगॉनमध्ये येतं. आता हा सॉरी, मी तुम्हाला उच्चार सांगणार होतो. आता इथे पुन्हा बघा, क्यूच्या पुढे यू आला आहे, सायलेंट होईल, बरोबर. सो काय वाचलं? जर तुम्ही हा स्क्वेअर वाचला असेल ना, square, no, yes, square, तुम्ही म्हणणार सर मात्रा कसा ए आलाय ॲ, पण तुम्हाला माहिती आहे मॅजिक ईच्या जोडीला आल्यानंतर तो लॉंग ए होतो, स्क्वेअर, आणि र बोलताना आपण अ टाकतो. पुन्हा इथे बघा, हा तुम्ही काय वाचलाय? Cube? No, cube. Yes, cube म्हणजे काय तर घन, स्क्वेअर म्हणजे वर्ग. हे छोटे छोटे शब्द आहे, I hope तुम्हाला माहिती असते. काय वाचताय? येस, ऑब. आणि इथे पुन्हा बघा यूच्या जोडीला ई आलाय, ऑप्ट्यूस. ऑप्ट्यूस म्हणजे काय? ऑप्ट्यूस म्हणजे विशाल कोन. ओके, विशाल 90पेक्षा जास्त ज्याचं मेजरमेंट असतं तो ऑप्ट्यूस म्हणतो आपण. ओके, ऑप्ट्यूस अँगल. अर्थात आपल्याला काही मॅथ्स आता शिकवायचं नाही, पण थोडी थोडी माहिती मी तुम्हाला सांगतोय. येस, ॲ, आणि हा काय? क्यूट, ॲक्यूट. लक्षात आलं? सो यूच्या जोडीला ई आला, त्यामुळे यूचा आपण उच्चार यूज करतो, ॲक्यूट. आता पुढे बघा, ॲक्च्युली इथे हा शब्द तुम्ही वाचलाय म्हणजे तुम्हाला फक्त एवढंच वाचायचं आहे, हे बाकी तुमचं वाचून झालं आहे. येस, हा काय आहे? ई. आता इथे क्वच्या पुढे यू आलाय, सायलेंट करा. क्वला आय म्हणजे वेलांटी, क्वी, इक्वी. आणि हा शब्द होता मगाशी लॅटरल. सो इक्विलॅटरल, इक्विलॅटरल म्हणजे काय? इक्वी म्हणजे सारखे, समान. ओके, ज्याच्या तिन्ही बाजू किंवा चारही बाजू सारख्या आहेत, इक्विलॅटरल. सो अशा फिगरला आपण इक्विलॅटरल म्हणतो. येस, स्के. आणि आता इथे पुन्हा बघा मॅजिक ई आहे. सो जेव्हा ईच्या जोडीला ई येतं तेव्हा त्या ईला ईच वाचा, जसं की स्केलिन. स्कॅलिन म्हणजे स्केलिन और स्कॅलिन म्हणजे, स्कॅलिन म्हणजे ज्याची कुठलीही बाजू सारखी नाही आहे, विषमभुज तुम्ही मराठीमध्ये म्हणू शकता. येस, रे, हा क, हा ट्या. सो हा झाला रेक्ट्या, हा न पण नाकातला रेक्टँग, रेक्टँग, ग ला यू लागला ग्यू, रेक्टँग्यू, आणि ल ला ए आर लागला लर. शेवटचा ए आर नेहमी अरच वाचा, आर किंवा आर वाचू नका. रेक्टँग्युलर, रेक्टँग्युलर म्हणजे आयताकृती. जनरली आपण अशी फिगर बघतो ज्याला आपण म्हणतो रेक्टँग्युलर.
येस, ॲड ज संट. ॲडजसंट म्हणजे लगतचा, दोन लगतच्या ह्या बाजू आहेत त्यांना ॲडजसंट म्हणतात. ही बाजू, ही बाजू, हे ॲडजसंट बाजू झाल्या, बरोबर, साईड्स. सो ॲडजसंट हा सोपा शब्द आहे. Yes, angle, N गाय, अँगल. अँगल म्हणजे सगळ्यांना माहिती आहे कोन. येस, र म आणि हा बस, रोम्बस. हा थोडासा ना हा हचा उच्चार रोम्बस, रोम्बस, रोम्बस. रोम्बस म्हणजे काय तर चौरस, त्याच्या चारही बाजू सेम असतात, ज्याला आपण म्हणतो रोम्बस. येस, ट्रॅ पे झी, ट्रॅपेझी. आणि जेव्हा शेवटी UM येतं त्यावेळी म्हणायचं नेहमी अम. सो ट्रॅपेझियम. ओके, जर प्रॉपरली उच्चार आपण जर व्यवस्थित उच्चार केला तर ट्रॅपेझियम, पण आपण जे इंडियन स्टाईलमध्ये म्हणतो ते ट्रॅपेझियमच म्हणतो. ट्रॅपेझियम म्हणजे काय तर समलंब चौकोन, अशा प्रकारची फिगर असते की नाही, याला म्हणतात ट्रॅपेझियम. पुढचा शब्द, okay, so easy, segment. से ग मेंट, सेगमेंट. सेगमेंट म्हणजे काय? एक लाईनचा तुकडा, सेगमेंट. ओके, सो हा जे मॅथ्सशी रिलेटेड हे शब्द होते, जर तुम्हाला असेच मॅथ्सशी रिलेटेड किंवा हिस्ट्रीशी रिलेटेड शब्द किंवा अजूनही सिविक्स असेल, सायन्स असेल, तुमच्या सब्जेक्ट जे तुम्हाला जड जात आहेत वाचायला, मेनली तुम्ही सायन्सबद्दल बोलता, मॅथ्सबद्दल बोलता, तर जरूर तुम्ही मला कमेंट बॉक्समधून तसं रिप्लाय द्या, म्हणजे त्याच्यावर आपण व्हिडिओज जरूर बनवू. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.